कधी तुमच्याबद्दल खोटं बोललं गेलं आहे का? तुम्ही काहीच केलेलं नसताना कुणीतरी तुमचं नाव उगाच खराब करत बसले आणि सर्वात वाईट म्हणजे लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात. अशा वेळी आपल्या मनात एकच प्रश्न येतो, तो म्हणजे आपण इतकं चांगलं वागून काय फायदा, लोक तर हवं तेच मानतात. थांबा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला एक मोठं सत्य सांगणार आहे. तुमच्याबद्दल खोटं बोलणारे लोक असतात ना, ते तुमची इमेज खराब नाही करत, खरं तर ते त्यांचा स्वभाव जगाला दाखवत असतात. पण आपण अशा लोकांशी कसं वागायचं? गैरसमज जर समाजात पसरले असतील तर त्याच्यामध्ये सिच्युएशन हँडल कशी करायची आणि स्वतःचं मन मजबूत कसं ठेवायचं, हे सगळं ना आपण आजच्या या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. आपल्याबद्दल खोटी अफवा, चुकीचे आरोप किंवा नाव बदनाम केलेलं असेल कोणी, या सगळ्याला ना आपण कसं तोंड द्यायचं? जर का तुमच्याबद्दल कोणी खोटं पसरवत असेल, चुकीचं पसरवत असेल आणि वाईट बोलून सगळ्यांमध्ये गैरसमज पसरवत असेल तर हे मानसिक दृष्टीने ना खूप त्रासदायक असतं. अशावेळी आपण खूप खचून जातो, इमोशनली ड्रेन होतो. अशावेळी ना इमोशनल होऊन लगेच रिॲक्शन देऊ नका. स्टेप बाय स्टेप पद्धतीने सिच्युएशन हँडल करणं हे जास्त प्रभावी ठरेल असं मला वाटतं. सगळ्यात पहिलं म्हणजे ना, अशावेळी तुम्ही शांत राहा. फक्त तुमच्या नजरेतून, तुमच्या बॉडी लँग्वेजमधून एवढा कॉन्फिडन्स सगळ्यांना दिसायला हवा की तुम्ही चुकीचे नाही आहेत, तेवढा समोरच्याला जाणवलं पाहिजे. नाहीतर अशा वेळी काय होतं, असे अचानक चुकीचे आरोप आपल्याबद्दल ऐकून ना लोक घाबरून जातात, गोंधळून जातात. पण तुम्हाला तसं काही करायचंच नाही आहे. शांत राहा, लगेच स्पष्टीकरण देऊ नका. अशा वेळी बहुतेक लोक काय करतात, त्या क्षणी स्वतःचा बचाव करायला जातात. आपण आपल्यावर केलेले आरोप कसे खोटे आहेत हे प्रूफ करायला जातात. पण याच्यामुळे काय होतं माहिती आहे, उलट तुमच्यावरच लोक जास्त संशय घ्यायला लागतात. त्यामुळे शांत राहा. पहिलं पाऊल हे सर्वात महत्त्वाचं आहे. कोण कोणाला काय सांगतंय आधी ते नीट समजून घ्या. कोण खोटं बोलतंय, का खोटं बोलतंय, कोणावर त्याचा परिणाम होतोय, याचं सगळ्यांचं नीट निरीक्षण करा. कारण की बहुतेक वेळी काय होतं, काही लोक तुमच्याबद्दल जेलस असतात आणि त्यामुळे ते तुमची बरोबरी नाही करू शकत, त्यामुळे हे असं काम करतात ज्याच्याने तुम्हाला मागं खेचता येईल. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे इनसिक्युरिटी असू शकते, तुम्हाला गमावण्याची पण इनसिक्युरिटी असू शकते मनात समोरच्या व्यक्तीच्या. आणखीन एक गोष्ट म्हणजे अटेन्शन मिळवण्यासाठी सुद्धा ती व्यक्ती हे असं काहीतरी करू शकते ज्याच्यामुळे त्याला सगळ्या लोकांचं अटेन्शन मिळेल. किंवा मग यापैकी जर कोणतं रिझन नसेल तर तुमचा बदला घेण्यासाठी सुद्धा कोणीतरी असं करू शकतं. तुम्हाला काय करायचं, यापैकी नेमकं कोणतं कारण आहे त्याच्यामुळे ही समोरची व्यक्ती आपल्यासोबत असं वागते ना, हे समजून घ्यायचं आहे. ॲटलिस्ट तसा प्रयत्न करायचा आहे. ते जेव्हा तुमच्या लक्षात येईल ना, तेव्हा तुम्हाला अंदाज येईल की आपली पुढची स्टेप कोणती असणार आहे.
त्यानंतर ना तुम्हाला त्यांच्यासोबत कॉन्व्हर्सेशन करायचं आहे, म्हणजे थेट भांडायला नाही जायचं आहे, तुम्हाला प्रायव्हेटली कॉन्व्हर्सेशन करायचं आहे. त्या व्यक्तीला एकांतात घेऊन तुम्ही त्याच्याशी शांत स्वरात बोलायचं आहे. माझ्याबद्दल जर का काही गोष्टी तुम्ही इतरांना सांगत आहात तर त्या खऱ्या नाही आहेत हे अगोदर तुम्ही समजून घेतलं आहे का, तुम्हाला माहिती आहे का, किंवा कशामुळे तुम्ही असं करत आहात. जर का तुम्हाला काही गैरसमज झाला असेल तर तुम्ही थेट मला सांगू शकता. तुम्ही त्यांच्याशी भांडायचं नाही आहे किंवा आवाज वाढवूनसुद्धा बोलायचं नाही आणि त्यांना दोष पण द्यायचा नाही आहे की असं का केलं. जेव्हा तुम्ही असं करता ना तेव्हा तुमच्या आतमधली हिंमत आणि तुमची मॅच्युरिटी त्याला आधीच दडपून टाकते. मग त्यातून काही सोल्युशन भेटतं का ते पहा. कारण कधी कधी काय होतं, प्रॉब्लेम एवढा मोठा नसतोच, आपणच ओव्हर थिंकिंग करून त्याला खूप इम्पॉर्टन्स देतो आणि प्रॉब्लेम खूप मोठा होतो. पण आपण जेव्हा शांतपणे त्याच्यावरती चर्चा करतो तेव्हा आपल्याला ते समजतं आणि मग गोष्टी अगदी सहज सॉल्व्ह होतात. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, स्वतःचा वावर इतका स्वच्छ ठेवायचा की आरोप आपोआप खोटे ठरतील. लोक शब्दांवर नाही तर आपल्या वागणुकीवर विश्वास ठेवतात. जेव्हा ते बघतात ना की तुमचं वागणं प्रामाणिक आहे, तुम्ही शांत सभ्य आहात, आणि दुसरी व्यक्तीचं वागणं जेव्हा ते बघतात की सतत हे नकारात्मकच वागत आहे, नकारात्मक गोष्टी बोलत आहे, गॉसिपिंग करत आहे किंवा वाईटच बोलत आहे सगळ्यांबद्दल, मग लोक कोणावरती विश्वास ठेवतील? तुमच्यावरच. फक्त हे घडायला ना थोडासा वेळ द्यावा लागेल, पण हे अशक्य तर नक्कीच नाही आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे ना, तुमच्या जे लोक सपोर्ट करतात ना, जे तुम्हाला त्यांना माहिती आहे की तुम्ही चुकीचं नाही करू शकत, तुमच्याशी जे सपोर्ट करतात ते त्यांना फक्त हलकं तुमचं स्पष्टीकरण द्या. त्याच्यासमोर ना स्वतःला दोष न देता फक्त एवढंच म्हणा की काही गोष्टी माझ्याबद्दल चुकीच्या सांगितल्या जातात, ते प्रत्यक्षात तसं खरंच काही नाही आहे, मी शांत आहे कारण मला माहिती आहे की सत्य कधी लपत नाही. आणि याच्यापेक्षा जास्त स्पष्टीकरणसुद्धा तुम्हाला द्यायची गरज नाही आहे त्यांना. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, त्या व्यक्तीकडं कधीच स्वतःची कमजोरी दाखवू नका जी व्यक्ती तुमच्याबद्दल वाईट साईड समाजात पसरवत आहे, कारण की त्यांना असं वाटेल की तुम्ही घाबरलात आणि दुखावलात आणि ते आणखीन तुमच्याबद्दल बोलायला प्रेरित होतील. त्याच्यामुळे ना तुम्ही कितीही रडलात किंवा त्यांना घाबरलात ना तरीही त्यांच्यासमोर काहीही फरक पडणार नाही असं दाखवा. आणि त्यांच्यापासून वागताना ना थोडंसं डिस्टन्स ठेवा, म्हणजे डिस्टन्स ठेवा पण सभ्यतेने. कधीकधी ही व्यक्ती आपल्या जवळची व्यक्ती पण असू शकते. मग आपल्याला काय करायचं आहे तर आपण ना फक्त त्या लोकांना अटेन्शन देणं थांबवायचं आहे, कामापुरतं त्यांच्याशी बोलायचं आहे, जे काही तुमचं कर्तव्य आहे ते त्यांच्या बाबतीतलं ते पूर्ण करायचं आहे, पण फक्त आहे ना त्यांच्याशी बोलणं कमी करायचं आहे. रेग्युलर शांतपणे जसं आपण गप्पा मारतो हे करणं आपल्याला बंद करायचं आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे त्यांच्यावरती तुम्हाला डिपेंड नाही राहायचं आहे. मग कधीकधी ना अशी व्यक्ती आपला लाईफ पार्टनर पण असू शकते आणि आपण बऱ्याच गोष्टींवरती एकमेकांवरती डिपेंड असतो. पण मला असं वाटतं की आपण ना स्वतःच्या जबाबदारी आपण घेतल्या पाहिजे.
ॲटलिस्ट ठरवलं पाहिजे, फायनान्शियल असू दे किंवा फिजिकल असू दे किंवा इमोशनल असू दे. जेव्हा आपण स्वतःला आनंदी ठेवायची जबाबदारी स्वतः घेतो ना, त्यावेळेस ना स्वतःवर प्रेम करायला लागतो. आपण इंडिपेंडेंट बनण्याचा प्रयत्न करतो आणि तेव्हा आपला कॉन्फिडन्स जे असतो ना, तो खूप हाय होतो, आपली एनर्जी खूप वाढते. मी तुझ्यापासून दूर जात आहे असं ओरडून सांगायची गरज नाही आहे. आपल्या वागण्यातून त्या समोरच्या व्यक्तीला हे ऑटोमॅटिकली समजतं. तुम्हाला फक्त थोडासा डिस्टन्स त्यांच्यापासून मेंटेन ठेवायचा आहे, तेही अगदी शांतपणे. लक्षात ठेवा, सत्याला वेळ लागतो पण ते जिंकतंच. त्याच्यामुळे आज लोक खोट्याला ऐकून घेतील, कदाचित त्याला खरं पण समजून घेतील, पण उद्या जेव्हा त्या व्यक्तीचा खोटेपणाचा पॅटर्न त्यांना नेहमी नेहमी दिसत राहील, तेव्हा ते स्वतःचं मत नक्की बदलतील. तुमचा स्वभाव, तुमची वागणूक, तुमचं स्वच्छ बोलणं, तुमचा खरेपणा तुमचं नेहमी रक्षण करतात. त्यामुळे शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्याबद्दल खोटं बोलणारे लोक तुमची इमेज नाही, तर त्यांचा स्वभाव, त्यांची इन्सिक्युरिटी आणि त्यांचा माइंडसेट जगासमोर उघडं करतात. तुमचं आयुष्य, तुमची शांतता, तुमची किंमत कुठल्याही खोट्या गोष्टींवर कधीच अवलंबून नसते. त्यामुळे तुमचं काम फक्त एकच आहे की स्वतःचा खरेपणा जपणं, स्वतःची प्रतिष्ठा जपणं, स्वतःचा स्वभाव स्वच्छ ठेवणं. कोण काय बोलतं ते तुम्ही थांबू नाही शकत, पण तुम्ही कसं जगता, कसं वागता आणि स्वतःला किती ग्रेस देता ना, हे तुमच्या हातात नक्की आहे. लक्षात ठेवा, अफवा थांबवायची गरज नसते. त्यांच्यापेक्षा आपण मोठं जगून दाखवलं ना की ते आपोआप मरतात. आणि जर का तुम्ही आज पण या सगळ्यामुळे दुखावलेले असाल ना किंवा तुटलेले असाल मनातून, तर एक वाक्य मनात नेहमी ठेवा, मी कोण आहे हे मला माहिती आहे आणि बाकीचं सगळं वेळ सिद्ध करेल. आणि कोणाच्याही खोट्या शब्दांना तुम्ही किंमतच देऊ नका. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना, तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे स्ट्रॉंग, स्टे ग्रेसफुल.